आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. पहाटेचे 4:45 वाजलेले आहेत आणि माझी दारातली रांगोळी वगैरे झालेली आहे आवरून. आता वरती आवरायला जाणार आहे सगळं. फुलाचा हार केला बघा. हाराची दुसरी फुल त्याला काय सांगू नका. कडीलिंब आणा नाही.
घेऊ काय?
आमचं पुरुष नुसते दोरा द्या.
करतो माझ्या थोडा.
हा, तेवढा मोठा दे.
शाळेला लागले झालं ना.
आमच्या घरात कधी चालू आहे व्हिडिओ. आमच्या माहेरी कधी आई आजीकडे करत होती कोकणात, इकडं कधी घराला नाही गुढी. पण लग्न झाल्यापासून सासरे होते की नाही, तेव्हा सासरे करत होते. पण विनायक हंड्रेसने अजून गुढीचं काय महत्व माहिती नाही. ते बिचारा दंगा करत होता सासरा.
हे पण जाऊ दे.
नाही नाही, ते थांबा, अशोका कशाला लावायचं ते?
चांगलं असतं, शुभ असतं ना.
हो, गुढीला लावतो.
शुभ आहे नाही.
सगळं सांगा लागते श्री गणेशा. करत होते ना ते करत होते.
काय करायचं काय परत पैसे मिळवायचे काय आयुष्य घालवलं त्याच्यात नाही घ्यायचं त्याला माहिती.
परत ते आयुष्यभर लोकांच्या तेच की कामाच्या नावानं जाऊन बसायचं टवाळकी करत पिक्चरच्या टॉकीजवर.
म्हणून तिथं पण आलं वाटतं.
तेच की टवाळकी करत लग्न झाल्यापासून सगळं सुधारित झाले. अजून एक घ्या, इथं कुठेतरी एक बांधायला पाहिजे.
थांबा मम्मी, मी उभारलोय त्याच्यामध्ये.
बरोबर, मला कळते तो कडीलिंबाचा ढाळा एक घराला आणि आंब्याला कुठेतरी लावा. आंब्याचा ढाळा आणि कडीलिंबाचा ढाळा खिडकीला लावा सगळं सेंटर.
तो कुठे आहे?
खुशू, आंब्याचा ढाळा त्याच्यावर.
तुम्ही साईडला होते पण.
बांधायला काय इकडे?
सोन्याची गुढी लवकर उभं होती बाई आमची.
बांधायला कुठं टाकलं सगळं?
बरोबर आहे ना?
मी काय टाकला?
तिथं आणून
चांग भलं, चांग भलं, चांग भलं. तुम्ही स्टोरी करा. मी बांधतो काय, तुम्ही बांधा. हा का?
करतो ना.
हौस कामं करायची हौस काय? आम्हाला फक्त खायची हौस.
खायसाठीच हौस करते मूवी.
पहिले त्याचं बायको पहिलं गुढीपाडवा आहे, बायको गुढी बांधायला. म्हणजे हे बघा वैभवी, हे इकडं बांधू, इकडे बांधू.
मग इकडं पण कच्च्यात बसले.
इकडं तसं नाही म्हटलं मी, असं असं.
ते अडकून आलं का तसं ते अडक होईल ना, तटणार तिथं. किमान द्यायला पण लागते त्याला खास.
हो, धाडस मला माहिती ते धाडस आहे.
आणि मम्मी.
मला काय अडाणी समजू नका. झालं तर 20 वर्ष, 22 वर्ष आडगी समजू नका मला.
लावलं नाही.
आज मग ते तिथं म्हणजे ते जरासे एवढं कुंकवाचं केलं त्या एकच लाव.
आता हे मम्मी हे केले का नाही, तो हळदीची रेषा ओढलास का नाही, त्याच्यानं मुंग्या नाही बघ.
अगं हे शुभ मुंगी आहे
मुंग्या लागत नाहीत ना.
त्यात कुंकू घाल जरा इकडं.
ते, नशीब लागते मुंगी यायला.
अगं मम्मी, मुंग्या आपल्या दरवर्षी लागते.
अगं कायम ते कायम येते.
हा,
चालू आहे व्हिडिओ, कंटिन्यू चालू ठेव. काळ्या असल्या मुंग्या शुभ असतात त्या.
मग तेच सांगा, दरवर्षी येतात मला.
इकडे तसंच लावून नको पाणी.
दरवर्षी करतायस की कारभार करतायस नाही, स्वतःच चालून येत्या.
त्या पाण्याने काय लागणार तिथं? यात कुंकू घाल जरा.
कशात ते वाटी घ्यायला दुसरी कश काय करायला ते त्याच्यात नाही, एवढ्यात कुंकू घालते तिथं वाटे बघूच ती
अगं खाली वस्तू बिस्तू जे लावून. कुठं आहे इथं? कुठं आहे?
ते दिसतं तिथं. बरोबर तर चालू आहे ना का?
तुळशी बस.
बघू.
त्यात पाणी घाला मग.
पटपटा होणार व्हिडिओ मोठा आहे.
हे घे. पाणी घालू नका म्हणून
जरासं वल्ल झालं ते.
हिला हळद घालू.
हळद पण घाला की.
टिकली लाव. टिकली लाव.
नको, हळद हळद नको.
टिकली लाव.
हळद नको घालायची नाही हळद.
सगळ्या वस्तू ना.
फसा करू नको,
लाव आणि या
ते
व्यवस्थित काउंटरला बिउंटरला लाव सगळीकडं.
दुकान बंद करून वर ये.
आणि पुसून लाव.
अगरबत्ती लाव, अगरबत्ती लाव.
असं लावून नकोस. घाणेरडं.
आता तेवढ्या हुशार आहेस तू आधी. तुमच्या हुशारकीपणातच माझं आयुष्य गेले फक्त.
मग
आंबे काढतेस का कच्चे?
हे तर
अहो दोन तीन कच्चे फुलीला इथं ठेवला असता नाही झाला.
दोन हाताला नको ते.
अरे पिकलेलं तर माहित आहे आ?
हाताला नको.
वरण आल्यास की
आज लावला का?
वरनच एकच नाही का हातात आलाय? कुठं जाणार? कसं करणार? काटेल पूर्ण काढा तुम्ही.
हे जरा ते द्या इकडं आरती हातात.
ते आधी सारखे मला गोड करता.
लावतो की तुम्हीच. बाई, ते हे कुठं गेलंस ग?
काय?
नारळ ठेवायचं कशानं?
आताच आहे ते कडुलिंबाचं.
हे बघ, इथं पहिला महत्वाचं ठेवायचंय. साखरेची माळ खाली लावते आम्ही. वरती विसरलोय लावायला. विसरलोय म्हणजे इथं मधी लावायची होती ती टाकायच्या ह्याच्यापाशी. पण आई चालू आहे ना?
चांगला आहे ना नारळ बघ. पाणीच वाजा लागेल.
नकोच दुसरा. आणखी हळद आणले बघ. ठेवा आता. गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया.
मोरया.
खुर्ची स्टँड काय पडलं?
हा बाय बाय, नको करू सोडी. चैत्राची ही चैत्र पालवी, चैत्राची ही चैत्र पालवी.
किती सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. 4:30 वाजल्यापासून ते किती 7 वाजेपर्यंत जवळजवळ मी रांगोळीच काढत होतो. अजून दाखवतो, हे आमच्या श्री महालक्ष्मी निवास नेमप्लेट आहे. ते तुळशीमध्ये दिसणार नाही तुम्हाला. आणि हे खाली म्हणजे गेट जवळ काढलेली रांगोळी. हा, गेट जवळ काढलेली रांगोळी. आणि आता ही रांगोळी अशी सुंदर म्हसोबा राहिला का दाखवायचा आमचा, सॉरी, म्हसोबा आमचा बघा. सगळ्यांना हार केलेले आहे, जवळजवळ सगळ्या देवांना हार केलेले आहेत.
हे दुसरा म्हसोबा इथं बसलेला.
हे दाखवतो थांब, हे दाखव, हे रांगोळीचं खेळ बोट वडलेले.
हे दुसरा म्हसोबा बसलाय.
ही रांगोळी आज चैत्रांगणची, मला असं कडे घे ग, कवर कर. ही चैत्रांगणची रांगोळी, ही अशी पूर्ण किती सुंदर रांगोळी झालेली आहे. म्हणजे रांगोळीत काय काय काढले ते सांगतो पटपट पटपट. वैभवी, निळा कलर कॉमन घातलाय. ही सूर्य आहे, ही स्टार आहे, चंद्र, त्रिशूळ, डमरू, ओम स्वस्ती श्री, हे शिवाचे बोट, ह्याची चैत्रांगण असं लिहिलेलं आहे. हे विष्णूचं, हे भाला, शंख, सुदर्शन चक्र, मासा, झेंडा, कलश, हे सुवासनीसाठी चंद्रकोर, हे आमच्या म्हणजे मासेसाठी आणि आमच्या मल्हाराचं खंडोबाचं आमच्या नाम म्हणजे स्त्री आणि पुरुष. आणि हे कमळ, नाग नागिन सर्पजोडी काढावी कधी पण असावी दारासमोर. हे चरण आणि हे असं चुन्याचं आणि हळदीची अशी बोट ओढलेली आहेत सुंदर अशी. आणि आता हे हे आमचे स्वतःला म्हसोबा समजायला लागल्यात, असं म्हटलं हे म्हसोबा म्हणून, आम्ही काय म्हणाय नाही. हे असं सुंदर असं ओढलेलं आहे सगळीकडे हळदी कुंकवाचं. ये वैभवी खाली खाली ग.
हॅलो.
यात गुढीपाडव्याची रांगोळी मला कव्हर कर.
तर रांगोळीला पण कव्हर करायचं आहे.
रांगोळी कव्हर कर. ही गुढीपाडव्याची रांगोळी आजची. ती अशी किती सुंदर असं हे झालेलं आहे. मला घे, मला त्याच्यात. हे सुंदर असं किती सुंदर झालेलं आहे. हे एंट्री आहे, welcome. आणि ही जय श्री राम कृष्ण हरी. इथं रोजच सूर्य असतोय, महादेवाची हे असते आणि वरती विष्णूला कृष्णाच्या वरती आणि अर्धचंद्र हे ठरलेलं आहे. बंद कर आता. आणि दरवाजाच्या आत.
लावलेला आहे. कडी लिंब नसल्यामुळे ढाई जास्त लावता आली नाही. झालं ना?
हम्म.
वा.
अय्यो.
हे महालक्ष्मीचे हार केलेले काल तुम्हाला सांगितले. महालक्ष्मी हार, गणपती, गणोबा, शिव पार्वती असं हे सगळं. आणि माझ्या पोरानं पोथी वाचन केलेलं नवनाथांचे 40 अध्याय त्याचे आज पूर्ण झालेले आहे. त्याचं पूजन आता होणार, कुशूच करणार आहे आमचं. आणि मग नैवेद्याला आता जेवणाची सुरुवात करायला जाणार आहे. राम राम, शुभ सकाळ, शुभ दुपार.
सरस्वती कवा दिसतच नाही. हो सरस्वती.
आता जेवण करते. चला काय खाणार आहे? छान आता पुशू नवनाथांचे ना कडे हळदी कुंकू लाव. ये इकडे सांग.
नाश्ता करावा.
ओय बाई, बास, तुझ्या फोनवर तो काय करायचं? ही काजूची ग्रेव्ही काल सोललेले काजू तुम्हाला दाखवले. एवढे एवढे काजू नाही, जेमतेम 90 ग्रॅम आहेत. ही काजूची हे एक आपले सुके काजू आहेत. हे लसूण, आलं, कोथिंबीर असं घालून सगळं पेस्ट करणार आहे. ही प्युरी काजू ग्रेव्हीसाठी, हा फोडणीसाठी कांदा आहे काजूच्या. हे चांगलं गरम करून घेते. एकदम फ्राईंग पर्यंत करणार तोपर्यंत प्युरी होत्या बारीक.
सरस्वती.
किती पण कटाची आमटी, तिकडं चटणी केली डाळीची, वरण जरासं निवदापुरतच. आज काय जास्त डबे नाही आहेत. आजी आजोबा वगैरे सगळी बाकीची गावाला गेलेत, बँकवाले वगैरे सगळी गावाला गेलेत. पाडव्याची सुट्टी आज सगळ्यांना कालपासूनच कोण नाही. ही थोडीशी हळद, गरम मसाला, हे फक्त तर काजू ग्रेव्ही फक्त घरच्यांसाठी आहे. हे लाल तिखट थोडं, चिमटभर साखर, मीठ जास्त खाऊन चालणार नाही कारण काजू काही जास्त नाही आहेत ते. ग्रेव्ही पण काही जास्त करणार नाही. ते छान आता फ्राईंग झालेलं याच्यात ही ग्रेव्ही घालते. ह्याला छान हे होऊन दे.
आणि आता तर हे सगळे काजू घालतो, तोपर्यंत पेस्ट होत्या. काजू हे होईपर्यंत शिजायला काय वेळ लागत नाही जास्त, फास्ट शिजून होते. तर पेस्टसाठी फक्त काजू, लसूण, कोथिंबीर, एक तर काय मसाला घालणार नाही, कारण की गरम मसाला माझा सगळा आहे त्याच्यात व्यवस्थित. तर ही ग्रेव्ही झालेली आहे. आता ही ह्याच्यात घालायची लगेचच, माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे, गडबड व्हायला लागल्या. पोळ्या झालेल्या आहेत, पुऱ्या वगैरे लाटायच्या अजून.
सरप्राईज आणायला जायचंय. सरप्राईज.
सरप्राईज आणायला जायचंय, ते गोष्ट वेगळीच आहे. त्यामुळं आम्हाला जेवण वगैरे तयार.
सरप्राईज बनवायचं हिरोईन हिरोईन.
बास आता त्याच्यात सगळं सांगतो.
खाली वाकायचं.
सांगितलं की हॅलो. ओम शांती शांती शांती. तुझं मी शोधून घेते. तटाले नष्ट.
झाडामुळे.
सूर्य नारायणा पृथ्वी माते रक्षण कर बाई. सगळा नैवेद्य तुम्हाला समर्पित आहे, सगळं मनापासून केलेलं आहे. हर मनापासून. अग्नीला हा चैत्र महिन्यातला नवीन वर्षाचा, मराठी सणाच्या नवीन वर्षाचा पहिलाच नैवेद्य आहे. प्रत्येक सणाला मी नैवेद्य दाखवतोयच. एक मराठा लाख मराठा.
पर मुझे रैंचो मिल गया. मैंने शिमला की
अशा तऱ्हेने आमचा गुढीपाडवा साजरा झालेला आहे. पूजा, नैवेद्य, गुढी उभारली, सगळं एकदम छान. 2011पासून आम्ही गुढीला, म्हणजे 2011ला आम्ही पहिल्यांदा सिटी डिलक्स ही नवी गाडी घेतलेली, सिटी डिलक्स टू व्हीलर. तेव्हापासून साडीची प्रथा जी आहे त्या आजवर साडीची प्रथा आहे. म्हणजे अनायशी गुढीसाठी साडी दरवर्षीप्रमाणे म्हणजे मी घेतोच, बाहेरची साडी येते असं काय नाही, मीच घेतोय दरवर्षी गुढीला. तर ही साडी आज पोपटी कलरचीच आहे. नेमकं मी पण फ्लोरोसेंट कलरची साडी नेसले, दोन्ही पण फ्लोरोसेंट कलरच आहेत, पण ती प्लेन आहे, ही कलरफुल आहे, पिंक कलर आहे शेड ह्याला. तर अशा तऱ्हेने गुढीची तयारी वगैरे एकदम छान झालेली आहे. रांगोळी अप्रतिम झालेली आहे. चैत्रांगण मला काढायला खूप आवडते, चैत्रांगणाची रांगोळी मस्त झालेली आहे. मेन म्हणजे आमचे दोन्ही पण हिरो खूपच छान दिसत आहेत.
आणि आज मेन म्हणजे गुढी मी बांधली, कारण की सकाळी आज आमचे हे साहेब पूजा करताना जरासा धोतीमध्ये पाय हे झाला आणि पडले, ते गुडघ्याला थोडासा मार बसलाय, त्यामुळे खुर्चीवर चढा वगैरे म्हणायची भीती वाटत होती मला, त्यामुळे आम्ही त्यांना चढवलेलं नाही, म्हणून गुढी मी बांधलेली आहे. तुम्ही काय बोललो असलं तरी गैरसमज करून घेऊ नका, त्यांच्या गुडघ्याला लागले थोडं. आणि आता आम्ही एक गोष्ट आणायला जाणार आहोत, त्यासाठी जेवणं पण आमची बरोबर 12:15ला मी नैवेद्य वगैरे दाखवून डबा देऊन आजी आजोबांचा आणि काकांचा डबा वगैरे देऊन सगळ्यांचा आता जेवण 12:15 12:30पर्यंत आमचं आवरलेलं आहे. भांडी वगैरे सगळे झालेले आहेत. किचन काय मगाशी स्वच्छ झालेलं होतं. आणि अशा तऱ्हेने सगळी कामं आवरलेली आहेत. हे आता हे जणांना म्हटलं जरा पेनकिलर खाल्लेले आहे आणि थोडा वेळ पडणार आहेत. आणि ही पण वैभवी पण आमची जराशी पडली. नंतर जी गोष्ट आणायला जाणार आहोत थोड्या वेळाने, त्याच्यासाठी न्यायला येतील ते लोक आम्हाला. आणि मग सोन्याहून पिवळी अशी एक गोष्ट आमच्या घरी येणार आहे मस्तपैकी. खूप आनंदित आहोत. पाडव्याची खरेदी पाहायला विसरू नका. ह्याच्या पुढेच तो व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यामुळं हा आज मी लवकर व्हिडिओ अपलोड करणार नाही आहे, सगळं झाल्यानंतरच व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि आम्ही पाडव्याची खरेदी काय केली आहे ते नक्की बघा. जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक, कमेंट्स, शेअर्स वगैरे शेअर वगैरे करा. शिवाय तुम्हाला ते आवडली तर तुम्हीही घ्या. नेमकं आता शोरूमवाल्याने आमची एक्सप्रेसोज घेऊन पाठवले आम्हाला न्यायला. आता माझ्या तिसऱ्या सवतीला आणायला मीच चाललेलो आहे, त्यामुळे दुसरी सवत म्हणजे मी, माझी एस्प्रेसो आणि असं सहकुटुंबच चाललेलो आहे आम्ही आज गाडी आणायला शोरूमला. आता बघा कोणती गाडी घेतलेली आहे आम्ही ती. आता मस्त शोरूममध्ये पोचलेलो आहोत आणि त्यांनी म्हणजे फॉर्मॅलिटीजचे काही डॉक्युमेंट साईन करायचे होते ते केले. मग त्यांनी गाडीची की दिली, लक्ष्मीची सिल्वर कोटिंगची ते मूर्तीचं हे दिलं आणि गाडीचं पूजा वगैरे केली. आम्ही नेलेला हार वगैरे छान घातला आहे गाडीला. आणि <clears throat> आता फायनल म्हणजे वेटिंगला थांबलेलो. नेत्रा मॅडम म्हटल्या की त्यांनी स्पेशली आमच्यासाठी गाडीसाठी केक घेऊन आलेल्या सेलिब्रेशनचा, हॅपी कस्टमर म्हणून, तो कटिंग करूया बोलल्या मॅडम आपण, म्हणून त्यासाठी थोडा वेळ थांबलो तिथं. काढले सगळ्यांनी मिळून, म्हणजे छोटे गाड्यांजवळ जरा. फ्लॅश येतो ना इकडे इकडे पप्पा.
बाहेर काढलेले आहे जरासं, विनायक हंडे पावसाळलेले आहेत. आता संध्याकाळचे किती वाजलेले आहेत?
थांब थांब थांब.